नमस्कार महाडकर, जर या फेस्टिवल सीझनमध्ये तुम्ही गाडी घेण्याचा प्लॅन करताय तर ही रील्स तुमच्यासाठी आहे. राज मोटर्स आपल्यासाठी काही ऑफर्स घेऊन आलेत. त्याच्यामध्ये तुम्ही 5555 रुपयाच्या डाऊन पेमेंटवर आपली स्वतःची गाडी घेऊन जाऊ शकता. यात फायनान्सची सुद्धा ऑफर आहे. त्याच्यामध्ये तुम्ही इझी EMI करू शकता, ज्याची प्रोसेसिंग फी 0 आहे. त्यातच मिळवा कॅश डिस्काउंट अप टू 5000पर्यंत. याच्यामध्ये तुम्हाला OD insurance सुद्धा दिला जातो, ज्याच्यामुळे तुम्ही भविष्यासाठी निश्चिंत राहता. याच्यामध्ये 5 वर्षाची एक्सटेंडेड वॉरंटी सुद्धा आहे. येथेच तुम्हाला मिळते जगातली पहिली CNG bike. नवीन बाईकसोबत तुम्हाला 2 वर्षात सहा सर्व्हिस फ्री असतात. इथे सर्व्हिसिंगची चिंता राहत नाही, कारण यांचं सर्व्हिस सेंटर यांच्या शोरूमच्या मागच्या बाजूलाच आहे. इथे वर्ल्ड क्लास सर्व्हिस मिळते, कारण इथे कंपनी ट्रेंड स्टाफ आहे. ही ऑफर लिमिटेड पिरियडसाठी आहे. 18 ऑगस्टपासून 31 ऑक्टोबरपर्यंत ऑफर असणार आहे. तर लवकरात लवकर आपल्या या शोरूमला व्हिजिट करा आणि आपलं स्वप्न घरी घेऊन जा. लोकेशन आहे राज मोटर बजाज शोरूम, मुंबई गोवा हायवे लगत, चांभारखिंड, महाड. अधिक माहितीसाठी तुम्ही खाली दिलेल्या कॉन्टॅक्टवर संपर्क करा.